आज आपण आलेलो आहे वाडी गावात. तुम्ही पाहू शकता की आपण साप पकडायला आलेलो आहे. तर ज्यांचं शेत आहे, काय नाव आहे तुझं?
पृथ्वीराज छगन गुजर.
पृथ्वीराज छगन गुजर यांच्या शेतात आपण साप पकडायला आलो.
गुजर.
चला तर बघू कोणता आहे साप. गर्दी करू नका, बाकी सगळे मागे थांबा. कुठं दादा?
तिथं आहे.
हे इथं.
गोंटीच्या खाली.
हे बघा, इथं घोणस आहे, दिसतोय का? इंडियन रसल वायफर आहे. तुम्ही पाहू शकताय की झूम. हा भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकावर लागणारा साप आहे. तुम्ही पाहू शकताय. आपण आता याला काढणार आहोत, बघा. हा, याच्यात आहे घोणस. तुम्ही पाहू शकताय की बिग साईजचा आहे. मागे निघतोय बघा. मागे सरका आता. अतिशय सर्वात जास्त विषारी भारतामध्ये आढळून येणारा. बघा, सर्वात जास्त विषारी साप आहे. बघा, भारतामध्ये सर्वात जास्त आढळणारा, दिसून येणारा आणि हा साप हिमोटॉक्सिक आहे, म्हणजे याचं जर चावल्यावर रक्ताभिसरण परिणाम करतो.
हालचाल नको करू. अजगरासारखा समजून जाणारा साप आहे, पण अजगर नाही, हा घोणस आहे, सर्वात जास्त विषारी. कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतो हा साप. अशा पद्धतीने आपण हा साप रेस्क्यू केलेला आहे. तुम्ही पाहू शकता की अतिशय 4-4.5 फुटाचा घोणस आहे. रसल वायपर किंवा बरड किंवा दिवड असे म्हटले जातात. आपण ज्यांच्या शेतात साप पकडला त्यांची थोडंसं नाव जाणून घेऊ. या बरं दादा, स्टॉप करू. बघा, आपण ज्यांच्या शेतात साप पकडला आहे त्यांचं थोडंसं नाव आणि गाव जाणून घेऊ. दादा, तुमचं नाव काय आहे?
पृथ्वीराज छगन गुजर.
पृथ्वीराज छगन गुजर, राहणार?
वाडी बुद्रुक, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
वाडी बुद्रुक. परत साप तुम्हाला कसा दिसला?
मी चारा घेण्यासाठी आपल्या झोपडीमध्ये गेलो, तेव्हा गोंटी होती ना युरियाची, ती गोंटी काढण्यासाठी गेलो तेव्हा त्या गोंटीवरती तो साप मला आढळून आला बसलेला.
बर, तुम्ही संपर्क कसा केला आम्हाला?
तर माझा चुलत भावाचा मुलगा आहे वैभव गुजर म्हणून, मी त्याला संपर्क केला, म्हटलं सर्पमित्र असं तिथं बोलून घेऊ.
हा हा बरं बरं, धन्यवाद. अशाबद्दल आमच्या संस्थेला त्यांनी बोलवलं, जीवरक्षा वन्यजीव संरक्षण संस्था, या संस्थेला त्यांनी फोन केला आणि तात्काळ आम्ही त्यांना रिप्लाय देऊन या साप पकडण्याचा प्रयत्न केला. साप रेस्क्यू झालेला आहे, त्याला आम्ही जंगलात सोडणार आहे. हा भारतामध्ये सर्वच ठिकाणी आढळून येणारा साप आहे, याला घोणस म्हणतात. हा विषारी आहे, याचे दात आहेत 1.5 इंच असतात, पण आज चावल्यानंतर शरीर एकदम सडून टाकतं. हिमोटॉक्सिन नावाचा विष असतं याच्यात. तर लोक याला अजगर समजतात, पण अजगर नाही, हा घोणस आहे. याच्या अंगावरचे ठिपके ते रुद्राक्षासारखे ठिपके असतात, पण याला लोक अजगर समजून पकडण्याचा प्रयत्न करतात आणि लवकर बाईट होतो, म्हणून भारतात दुसरा क्रमांकावर लागला होता बाईट. तर अशा पद्धतीने आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.